तर प्रेमविवाहाच्या सुडातून झालेल्या जळगावच्या हत्याकांडाने संपूर्ण जिल्ह्याचाच थरकाप उडालेला आहे. खरं तर पाच वर्षांपूर्वी केलेल्या प्रेमविवाहाचा राग मनात ठेवून मुलीकडच्या कुटुंबियांनी जावयाला एकटं गाठून कोयता, चॉपरचे वार करत संपवल्याची धक्कादायक घटना ही समोर येते. मग अशात नेमकं हे प्रकरण काय आणि काय घडलं होतं त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर खरं तर प्रेमविवाहाच्या रागातून मुलीच्या घरच्यांनी जावई असलेल्या मुकेश शिरसाट या सव्वीस वर्षीय तरुणाची हत्या केलेली. तर हा धक्कादायक प्रकार जळगाव शहरातील पिंपराळा परिसरात असलेल्या हुडको भागात घडला. तर यात मुकेशच्या गर्भवती पत्नीवर म्हणजेच हल्ला करणाऱ्यांनी त्यांच्या स्वतःच्या मुलीला सुद्धा ठार मारण्याचा प्रयत्न केला. तर अगदी सैराट चित्रपटाप्रमाणेच घडलेल्या घटनेमुळे संपूर्ण जळगाव शहर हे हादरलेले. तर आपल्याच घरच्यांनी पतीचा खून केला, त्यामुळे मुकेशची पत्नी ही सध्या धक्क्यात आहे. तर तीन वर्षाचं मूल तिच्या पदरात आहे. शिवाय ती आता दुसऱ्या वेळी गर्भवती याचाही तिच्या घरच्यांनी विचार न करता यात मुकेशचा खून केला. पण आता अशात नेमके प्रकरण काय हे आता पाहूयात. तर खरं तर मुकेश शिरसाट हा जळगाव शहरातील पिंपराळ परिसरात असलेल्या हुडको भागात राहतो. तर याच भागात राहणाऱ्या पूजाबरोबर त्याचे प्रेम संबंध होते. त्यामुळे या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. मात्र पूजाच्या घरच्यांचा या लग्नाला ठाम विरोध होता. तर मुकेशची परिस्थिती तशी बिकट होती. तो मजुरीचं काम करत होता, पण पूजाला त्याचा फरक पडणार नव्हता. तिने काही झालं तरी लग्न करायचं असं ठरवलेलं. तर सर्वांचा विरोध हा झुगारून शेवटी त्यांनी आपल्या मनाप्रमाणे लग्नसुद्धा केले. दोघांनी चार फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी जळगाव शहराजवळ असलेल्या उमाळा या गावात एका मंदिरात लग्न केलं. विशेष म्हणजे दोघेही एकाच समाजाचे होते. तर मग लग्न केल्यानंतर मुकेश हातमजुरी करून आपला संसार चालवत होता. तर दोघेही सुखात संसार करत होते. त्या काळात मुकेश आणि पूजाला एक मुलगाही झाला, पण त्यांचा सुखी संसार पूजाच्या घरच्यांना बघवत नव्हता. मुलीने प्रेमविवाह करणं त्यांना अजूनही पटलं नव्हतं. त्यांच्या खोट्या इज्जतीला त्यामुळे तडा जात होता अशी त्यांची भावना होती. त्यामुळे वरवर जरी हे प्रकरण मिटल्यासारखं वाटत असलं तरी सर्व काही सुरळीत चालल्यासारखे वाटत असले तरी तसं कधीच नव्हतं. पूजाच्या माहेरचे लोक वारंवार भांडण काढत होते. अनेकदा ही भांडणं पोलिसांपर्यंत पोहोचली होती, पण हा कौटुंबिक वाद असल्याने समन्वयाने घेण्याचा सल्ला पोलीस देत होते. परंतु पूजाच्या घरच्यांनी दोघांचाही काटा काढायचा हे डोक्यात फिट केलं होतं. त्यामुळेच यातूनच मुकेशबरोबर अठरा जानेवारीला पूजाच्या कुटुंबियांनी वाद घातला. तर हा वाद मिटवण्यासाठी काहींनी प्रयत्न केला, पण पूजाच्या घरच्यांचा राग काही कमी होत नव्हता. तर मग रविवारी सकाळी साडेआठच्या सुमारास मुकेश हा कामासाठी घराबाहेर पडत होता. त्याचवेळी हातात लाठ्या, काठ्या, धारदार शस्त्र घेऊन मुकेशच्या सासरचे म्हणजेच पूजाच्या नातेवाईकांनी त्याच्यावर हल्ला चढवला. तर मुकेशच्या घरासमोरच मुकेशवर धारदार शस्त्राने वार करण्यात आले. तर त्यावेळी मुकेशचे वडीलसुद्धा तिथे उपस्थित होते.
तर मग मुकेशला वाचवण्यासाठी काही जण पुढे आले, मात्र त्यांच्यावर सुद्धा या जमावाने हल्ला करत त्यांना जखमी केलं. तर मुकेशवर हल्ला केल्यानंतर मुकेशची पत्नी पूजा हिच्याकडे तिच्या घरच्यांनी मोर्चा वळवला. त्यांनी तिच्यावर सुद्धा हल्ला केला. ती गर्भवती याचाही त्यांनी विचार केला नाही. तर पूजावर हल्ला होत असताना सुदैवाने पूजाची नणंद वेळीच तिथे आली आणि तिने गर्भवती असलेल्या पूजाला वाचवत तिथून दूर नेलं. पण या हल्ल्यात पूजाचा पती मुकेश याचा मात्र मृत्यू झाला. तर मग पूजाला सध्या पाहिलं तर तीन वर्षाचा मुलगा असून ती सध्या गर्भवती होती. तर दरम्यान या घटनेत पाहिलं तर चार ते पाच जण हे जखमी झालेत. त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेले. तर या संपूर्ण घटनेनंतर हुडको भागात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तसंच या प्रकरणातील हल्लेखोरांचा पोलिसांनी शोध घेत मुकेशच्या पत्नीचा चुलत भाऊ, मामा यांच्यासह इतर सात संशयितांना अटक केलेली. तर इतर तीन फरार संशयितांचा पोलिसांकडून शोध हा सुरू आहे. अशात हल्लेखोरांना फाशीची शिक्षा करण्याची मागणी मुकेशची पत्नी पूजाने केली. तर आता या घटनेनं मुकेशचे कुटुंबीय हादरून गेले असून जळगाव शहरच सुन्न झालेले. दरम्यान मयत तरुणाचे काका निळकंठ शिरसाट हे आपला राग व्यक्त करत म्हणालेत की मुलासोबत त्यांचे जुने वैर होते. त्यांच्या मुलीसोबत आमच्या मुलाने प्रेमविवाह केला होता. त्यांचे त्यामुळे सासरच्या लोकांसोबत त्याची दुश्मनी होती. ते त्याला मारण्यासाठी प्रयत्न करत होते. संधीची वाट ते बघत होते. तर काल रात्रीपासून ते संधी शोधत होते. त्यांनी जमाव हा जमवला होता. त्यांना माहीत होतं की रविवार असल्याने मुलगा घरी असतो, यांच्यासोबत आपण काहीतरी करू, त्यामुळे त्यांनी असं काम केलं. कोयते, रॉड आणि तलवारीने मारहाण करण्यात आली, तर विटा देखील फेकण्यात आल्या. तर पंचवीस ते तीस जणांनी हल्ला केला. त्यांना वाटत असेल की त्यांनी आमच्या पोराला मारलंय, त्यांची देखील आम्ही एक दोन खल्लास करू तरच आम्ही राहू. तर अशा काही प्रकारे मयत तरुणाचे काका निळकंठ शिरसाट यांनी आपला राग व्यक्त केलाय. आता मग या प्रकरणात पुढे काय होते हे पाहण्यासारखे. दरम्यान यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.